नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये Science world मध्ये. वर्ग आठवीच्या स्टेट बोर्डच्या सायन्स विषयाच्या लेक्चर सिरीजसाठी आपण सुरुवात केली होती. मागील लेक्चर जे आहे सेल आणि सेल टाईप, सेल आणि सेल ऑर्गेनल या चॅप्टरमधील सेल आणि सेल टाईप हा टॉपिक आपण तिथे एक लेक्चर 1 मध्ये कव्हर केला होता. आजचा हा त्याच चॅप्टरमधला लेक्चर 2 साठीचा हा त्या ठिकाणी लेक्चर सिरीज असणार आहे, ज्याच्यामध्ये कंपोनंट ऑफ the sale हा घटक आपण अभ्यासणार आहे. तर नंतरचा जो काही टॉपिक असणार आहे तो आहे component of the cell. Component of the cell. Okay, component of the cell. Component म्हणजे काय, तर बघा ही सेल आहे, प्लांट सेल आहे. जर तुम्ही ओळखू शकत असाल तर ही काय आहे, प्लांट सेल आहे. आणि प्लांट सेलमध्ये त्या ठिकाणी जे काही कंपोनंट्स आहेत, घटक आहेत, त्यांचा आपण अभ्यास करणार आहे. बेसिकली तीन घटक जे आहेत, महत्वाचे घटक वर्ग आठवीच्या सायन्सच्या बुकमध्ये तुम्हाला दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिला जो आहे तो आहे Cell wall. काय आहे? Cell wall. दुसरा जो घटक आहे, दुसरा जो कंपोनंट आहे तो आहे Cell membrane. काय आहे? Cell membrane. आणि थर्ड जो कंपोनंट आहे तो आहे सायटोप्लाझम. काय आहे? सायटोप्लाझम. सायटोप्लाझम. सो अशा प्रकारच्या या तीन कंपोनंटचा अभ्यास आपण या त्याच्यामध्ये लेक्चरमध्ये करणार आहे. So first of all we are going to discuss about the cell wall and understand the thing that cell wall only present in plant cell, it is absent in animal cell, whereas it is absent in animal cell. So starting with the cell wall. First of all, look at the cell and then you can clearly observe that cell wall, it is present, cell wall, it is present below, above the plasma membrane, above the plasma. This second layer, it is called as a plasma membrane. It is also called as a cell membrane, cell membrane or plasma membrane. So main function of the cell wall is to support the cell, is to support the cell and to protect the cell from outer environment. बाहेरून जर का सेलमध्ये काही एंटर होत असेल तर सेलची वॉल जी आहे ती या सेलला काय करत असते, प्रोटेक्ट करत असते. महत्वाचं म्हणजे हे आपल्या लक्षात ठेवायचं, cell wall is like the protect and support of the cell. डेफिनेशनच्या आधारे जर बघायचं म्हटलं तर डेफिनेशन, सेल वॉलची जर डेफिनेशन आपण बघितलं, so it is an elastic and strong coat around cell membrane. कशाच्या भोवती आहे? Cell membrane. The first cell, it is the first layer, it is cell wall. Below the cell wall there is a cell membrane. So it is An elastic and strong coat around cell membrane. Cell membrane. It is called as cell wall. It is called as cell wall. So this is an elastic and strong coat around the cell membrane. Cell membrane भोवती असलेली इलेस्टिक आणि स्ट्रॉंग जी कोट आहे तिला आपण काय म्हणत असतो? बेसिकली Cell wall म्हणत असतो. It is present in plant cell. It is present in plant cell, whereas absent in animal cell. Animal cell. ही फक्त आणि फक्त प्लांट सेलमध्येच प्रेझेंट असते. बघा, ही अशी डबल लेअर मेम्ब्रेन जी दिसते ती Cell wall आहे. ही फक्त प्लांट सेलमध्येच आपल्याला पाहायला मिळते, ॲनिमल सेलमध्ये अबसेंट असते. आपण मागच्या लेक्चर सिरीजमध्ये आपण बघितलं की दोन प्रकारचा पॅरलल सेलचा अभ्यास केला, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे सेल ऑर्गेनल सुद्धा ऑब्झर्व केले आणि त्याच्यामध्ये काही सेल कंपोनंट सुद्धा पॅरलली आपण ऑब्झर्व केले, ज्याच्यामध्ये Cell wall हा फक्त पार्ट कशाचा आहे? प्लांट सेलचा. ॲनिमल सेलमध्ये ती अबसेंट असते. Second, that is composition of cell wall. कशाची बनलेली असते? Basically cell wall, it is made up of carbohydrate. Cell wall, it is made up of, cell wall, it is made up of carbohydrate, made up of carbohydrate. It is made up of carbohydrate like cellulose and pectin, cellulose and pectin. Basically J material असतं ते असतं कार्बोहायड्रेट आणि त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचा सेल्युलोज आणि पेक्टिन या प्रकारात त्या ठिकाणी मोडते. सो सेल्युलोज आणि पेक्टिन या प्रकारच्या कार्बोहायड्रेटच्या मटेरियलपासून Cell wall काय झालेली असते? बिल्ड झालेली असते, तयार झालेली असते. सो अशा प्रकारे Cell wall जी आहे तिचा आपण अभ्यास करत असतो. Then आणखी जर सांगायचं म्हटलं तर आत्ताच मी सांगितलंय, cell wall, it is for protect and for support of the cell. So cell wall protect and support to cell. सेलला जर त्या ठिकाणी प्रोटेक्ट करायचं असेल, बाहेरच्या आउटर एन्व्हायरमेंटपासून एखादा सबस्टन्स जर आत येत असेल तर त्या ठिकाणी सेलला त्या ठिकाणी काय करायचंय? प्रोटेक्ट करायचंय. तर ते काम कोणाचं आहे या ठिकाणी? Cell वॉलचं. The main function is to protect and support the cell. So support provide करणे आणि प्रोटेक्ट करणे हे फंक्शन कोणाचं आहे? Cell वॉलचं आहे. सो ओव्हरऑल आपण त्या ठिकाणी Cell wall जो आहे तो हा घटक त्या ठिकाणी अभ्यासलेला आहे, अंडरस्टँड केलेला आहे. आणि इथे आपण परत एकदा ओव्हरव्ह्यू घेऊयात. It is an elastic and strong coat around cell membrane. Around cell membrane, it is called as a cell wall. It is present only in plant cell, whereas it is absent in animal cell. Cell wall, it is made up of carbohydrate like cellulose and pectin. Cell wall is to protect and support the cell. So this is all about the first component of the cell, which is called as a cell wall. Now we are going to discuss about the next component of the cell, which is nothing but the plasma membrane or cell membrane. But before going to understand about cell membrane or plasma membrane, first of all take a screenshot of this content so you can clearly write down the point regarding this. So अशा केसमध्ये या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पॉईंट त्या ठिकाणी नोट डाऊन करायचे आहे. महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मागील लेक्चर सिरीजमध्ये काही गोष्टी मी अनुभवल्या की विद्यार्थी मित्र जे आहेत तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीये. बघा, हा व्हिडिओ लेक्चर सिरीज जी आहे ही पूर्णपणे तुमच्यासाठी आहे. जिथे कुठे तुम्हाला अडचण येणार तिथे तिथे मी व्हिडिओ बनवणार. सो अशा केसमध्ये तुम्हाला अडचणी येतात तिथे तिथे हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे आणि होता होस्तोर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. 24 मिनिटाचा मागचा व्हिडिओ होता, त्या ठिकाणी एक लेक्चर म्हणजे अबाउट 25% सिलेबस तिथे त्या चॅप्टरचा कंप्लीट केला होता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आणि कमेंट सुद्धा करायचं आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि नोट डाऊन करायचं. यानंतर आपण दुसरा टॉपिक पाहणार आहे, Cell membrane. घेतला सर्वांनी स्क्रीनशॉट घेतला असेल. यानंतर जो कंपोनंट आपण बघणार आहे तो आहे Cell membrane. काय आहे? Cell membrane. If you can observe this diagram, you can clearly observe the cell wall. The first layer it is called as a cell wall, and the layer which is next to the cell wall it is called as a cell membrane. Cell membrane. Cell membrane आपण असं म्हणू शकतो, or in other word it is also called as a plasma membrane. Plasma membrane याला आणखी आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन सुद्धा म्हणू शकतो. सो अशा केसमध्ये what is mean by plasma membrane or cell membrane? So हा सुद्धा एक महत्वाचा कंपोनंट आहे सेलचा. It is the one of the important component of the cell. Definition जर बघितली काय त्या ठिकाणी कशा प्रकारे जर परीक्षेमध्ये विचारलं तर कशा प्रकारे आपण डेफिनेशन लिहायचं आहे, तर basically it is thin, fragile, it is thin, fragile and elastic covering. It is thin, fragile and elastic covering. It is thin, fragile and elastic covering that separate inner environment from outer environment. म्हणजे काय, तर ही एक प्रकारे थिन, इलॅस्टिक आणि अगदी फ्रेगाईल, फ्रेगाईल मीन्स अगदी नाजूक आहे, डेलिकेट आहे. सो अशा केसमध्ये inner environment, inner component of the cell are protect from the outer environment. बाहेरच्या एन्व्हायरमेंटपासनं आतल्या एन्व्हायरमेंटचं काय करते, प्रोटेक्शन करते. म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेन जी आहे, ही जी सेकंड लेअर आहे, it's separate inner environment from outer environment. म्हणजे ही एक प्रकारे काय करते, दोन एन्व्हायरमेंटला सेपरेट करण्याचं काम करते. सो अशा केसमध्ये आपण म्हणू शकतो it is a thin, fragile and elastic covering that separate inner environment from outer environment, from outer environment, from outer environment. So अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण डिफाईन करू शकतो. आणि बेसिकली आपण पाहिलं होतं cell wall it is present only in plant cell, but that plasma membrane, that cell membrane it is present in all types of cells. सर्वच प्रकारच्या सेलमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. So we can clearly write down the point regarding the cell membrane. It is mainly present in all types of cells. सर्वच प्रकारच्या सेलमध्ये ही पाहायला मिळते. इथे कुठल्या प्रकारचं बायफर्गेशन नाही की या या सेलमध्येच प्रेझेंट असेल. सो कुठल्याही प्रकारच्या सेलमध्ये, प्लांट सेल, ॲनिमल सेल, दोन्ही प्रकारच्या सेलमध्ये सेल मेम्ब्रेन प्रेझेंट असते, which is the one of the most important part of the cell. So in that case, these are the characteristics, property of cell. Now we are going to discuss about more about the functions of the cell. So as it is a cell membrane, it is separate inner environment from outer environment. It is also act as a selectively permeable membrane. It is also act as a selectively permeable. It is also act as selectively permeable membrane, permeable membrane. आता बघा, अगदी महत्वाचा टॉपिक आहे आणि कुठल्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही, अगदी सोपा सोपा कन्सेप्ट आहे. विद्यार्थी घाबरून जातात सिलेक्टिव्हली सेमी परमिएबल मेम्ब्रेन म्हणजे काय. सो कुठल्याही प्रकारचं घाबरण्याची गोष्ट नाही. सिलेक्टिव्हली सेमी परमिएबल मेम्ब्रेन आहे ज्याच्यामध्ये परमिएबल म्हणजे काय, तर बघा परमिशन देते. काय करते, परमिशन देते. कोणाला आत घेऊ द्यायचंय आणि कोणाला आतून बाहेर जाऊ द्यायचं याची परमिशन देणार आहे. म्हणून त्या प्लाझ्मा मेम्ब्रेनला काय म्हणलं जातं? Selectively semi permeable membrane. So it allows some substances to enter into the cell, whereas some other get prevented or restricted. It means that due to this property of plasma membrane, some substances, some useful substances like water, salt, minerals and oxygen enter into the cell, whereas O2, sorry, CO2, it is exit out of the cell. बघा, महत्वाचं म्हणजे काय, तर या प्रॉपर्टीमुळे वॉटर असेल, पाणी असेल, साल्ट असतील काही, त्याच्यानंतर ऑक्सिजन असेल, हे मॉलिक्यूल सेलमध्ये आत येतात, तर CO2 हा काय केला जातो? सेलमधून बाहेर काढला जातो. म्हणजे एक प्रकारे कोणाला आत घ्यायचं आणि कोणाला बाहेर सोडायचं या प्रॉपर्टीमुळं हिला काय म्हणलं जातं? Selectively permeable membrane. So इथे लिहू शकतो आपण, due to this property, useful substances like oxygen, salt and water enter into the cell, enter to the cell, whereas CO2 exit, CO2 exit. So CO2 काय करतोय? बाहेर जातोय. CO2 काय करतोय? बाहेर जातोय. सो अशा प्रकारे ही परमिएबल मेम्ब्रेन म्हणून काम करते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण पाहिलं होतं cell wall, it is made up of carbohydrate like cellulose, pectin. So ही सुद्धा अशाच काही मटेरियलचं बनलेली असते. It is made up of protein. कशापासून तयार झालेली असते? प्रोटीन पासून तयार झालेली असते. In this case protein are embedded in two molecules of phospholipid. So अशा केसमध्ये हे महत्वाचं आहे, प्रोटीन पासून तयार झालेली असते. आणखी सेल मेम्ब्रेन विषयी आणखी जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर it act as a homeostasis, he maintain करते, ही होमोस्टॅसिस मेंटेन करते, म्हणजे सर्व्हायवल प्रॉपर्टी जी आहे ही सेलची काय करते? मेंटेन करते. ओव्हरऑल व्ह्यू तुम्ही घेतला असेल, इथे सुद्धा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी सेल मेम्ब्रेन ही प्रॉपर्टी समजून घ्यायची आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ठीक आहे, परत एकदा आपण एकदा ओव्हरव्ह्यू घेऊयात काय आहे. तर बघा, cell membrane, this is the first layer which is called as a cell wall, second layer which is called as a cell membrane. Cell membrane, it is a thin, fragile and elastic covering that separate inner environment from outer environment. It is called as a cell membrane. It is mainly present in all the types of cell. In that case, we said it is act as a selectively semi-permeable membrane. Why it is said to be a selectively semi-permeable membrane? So as it allows substance, some substances enter into the cell, whereas some other substances get restricted, prevented.
For example, due to this property, some useful substances like oxygen, salt and water enter into the cell, whereas some substances like CO2 exit out of the cell. So this is all about the cell membrane. Take screenshot and write down the point regarding the cell membrane. घेतलाय सर्वांनी स्क्रीनशॉट घेतला असेल तर आता आपण जर तुम्ही पुस्तकामध्ये बघितलं, can you recall असा एक क्वेश्चन येतोय बघा, can you recall आणि क्वेश्चन आहे how the substances are transported throughout the cell. म्हणजे सेलमधनं जे सबस्टन्सेस आहेत ते कसे ट्रान्सपोर्ट होतात आहे एका पार्टकडून दुसऱ्या पार्टकडे. तर ते जर आपल्याला अंडरस्टँड करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी अँसरच्या बेसिसवरती इथे अँसर काय असेल ते आपण समजून घेऊयात. So substances are transport throughout the cell due to the two property, which is the osmosis and diffusion. Osmosis and diffusion दोन त्या ठिकाणी फिनॉमिना आहेत, ऑस्मोसिस आहे आणि डिफ्युजन आहे. याद्वारे त्या ठिकाणी सबस्टन्सेस जे आहे ते काय करतात आहे, सबस्टन्सेस जे काय आहे ट्रान्सपोर्ट होतात आहे या दोन सिस्टीमद्वारे. सो फर्स्ट पार्टमध्ये आपण पाहणार आहे activities that consume cellular energy, cellular energy. So आता ह्या ऍक्टिव्हिटीज होत असताना काहीतरी सेल्युलर एनर्जी खर्च होते, सेल काय करते, एनर्जी त्याच्यावरती खर्च करते. सो अशा दोन प्रोसेस आहेत ज्याद्वारे काय होणार, त्या ऍक्टिव्हिटीज होत असताना सेल्युलर एनर्जी आपली खर्च होणार आहे सेलद्वारे. सो फर्स्ट आहे endocytosis. First that is endocytosis. Endo लक्षात ठेवायचं आहे, endo means in, endo means in, endo means in and cyto means cell, cyto means cell. So endo means in, cyto means cell. So when any material or any substances that enter into the cell, that enter into the cell from outside environment, from outside the outside environment, it is called as a endocytosis. याला काय म्हणणार आपण, endocytosis. Any or we can say entry of any substances, entry of any substances from outside to inside, to inside the cell, to inside the cell, it is called as a endocytosis. Or we can say to gulf or engulf of food substances or other food substances and other substances into the cell, it is called as a endocytosis. Clearly लक्षात ठेवायचं, endo means in, cyto means cell. So जो काही सबस्टन्स जो आहे बाहेरून ज्या वेळेला सेलमध्ये एंटर करणार त्यावेळेला आपण त्याला काय म्हणणार, एंडोसायटोसिस म्हणणार. काय म्हणणार आहे, एंडोसायटोसिस. आणि नंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे एक्झोसायटोसिस. काय आहे? Exocytosis. Exocytosis. Exo means out, exo means out and cyto means cell, cyto means cell. So whenever we say that any substances which is removed or exit out of the cell, एखादा सबस्टन्स ज्या वेळेला सेलच्या बाहेर काढला जातो, सेलमधून बाहेर काढला जातो, त्यावेळेला आपण असं म्हणत असतो exocytosis. From inside the cell to outside the cell, त्यावेळेला आपण काय म्हणू शकतो? एक्झोसायटोसिस. सो इथे आपण म्हणू शकतो removal or exit of substance, exit of substances from inside to outside, from to outside of the cell, outside the cell, it is called as a exocytosis. Cell मधनं ज्या वेळेला एखादा सबस्टन्स बाहेर काढला जाईल, एक्झिट केला जाईल, त्यावेळेला आपण त्याला एक्झोसायटोसिस म्हणतो. Exo means out. You can clearly note down the point that endo means in, exo means out. So you can clearly understand the definition regarding the activity that consume the cellular energy. For example, waste excretion, waste excretion, excretion of waste, waste excreta. So whenever we excrete some waste out of the body, we consume cellular energy. So and this come into the category of exocytosis. Then second concept, that is endo. Then second concept, that activities that do not consume cellular energy, activity that do not consume cellular energy. So in that case, we going to understand about the activity that consumes cellular energy. Question will be asked like what is meant by exocytosis, what is meant by endocytosis. मध्ये मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, राईट डाऊन करायचं आहे किंवा ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ बघणार त्यावेळेलाच नोटपॅड वगैरे घेऊन बसायचं आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या आठवीच्या सायन्सच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा होणार आहे, जिथे तुम्हाला हा चॅप्टर पूर्णपणे त्या ठिकाणी समजणार आहे. बघा, activities that do not consume cellular energy, activity that do not consume cellular energy. आता अशा सुद्धा काही ऍक्टिव्हिटीज ज्या होत असताना सेल्युलर एनर्जी कन्झ्युम होत नाही. For example, First, that is diffusion. First, that is diffusion. First, that is diffusion. Diffusion is like movement of substances from the region of higher concentration to the region of lower concentration. Like water, it is always move from the point of higher concentration to the point of lower concentration inside the cell. So in that case, we can say diffusion is like the movement of water from higher concentration, from the region of higher concentration to the region of lower concentration. So in that case, we can define the diffusion. Diffusion is like movement of substance, movement of substance, movement of substance from a region of from a region of from a region of higher concentration, from a region of higher concentration, from a region of higher concentration to the less concentration, to the less concentration, to the less concentration. So in that case, we can say movement of substances from the region of higher concentration to the region of lower concentration, it is nothing but the diffusion. It is nothing but the diffusion. So this is all about the diffusion. While happening this, the cellular energy is not consuming. जर आपण म्हटलं तर सेलमधनं एका पार्टकडून ज्या वेळेला हायर कॉन्सन्ट्रेशनपासून लोअर कॉन्सन्ट्रेशनकडे ज्या वेळेला वॉटर मुवमेंट करणार, त्यावेळेला एनर्जी खर्च होणार नाही. Secondly, osmosis. Osmosis, osmosis, osmosis is like solute, when solute and solvent, we consider solute and solvent, movement of solute and solvent from the region of higher concentration to the from the region of more concentration of water to the region of lower concentration of water. So in that case, it is also called as a osmosis. Osmosis and diffusion is like a same phenomenon. Diffusion is like movement of O2 and CO2, movement of O2 and CO2 is like, and osmosis is like movement of water from higher concentration to the point of more water to the point of less water. So osmosis, the movement of water, the movement of water from more water, from the point of more water, more water to less water, less water, it is called as osmosis. याला आपण काय म्हणणार आहे? ऑस्मोसिस. याला आपण काय म्हणणार आहे? ऑस्मोसिस. बघा, हे ऑस्मोसिस जे आहे, osmosis, it is exist with the three possibilities, three physical possibilities is there. First, that is isotonic solution. Second, that is Hypotonic, hypotonic and third, that is hypertonic. Third, that is hypertonic. So what is meant by hypotonic, what is meant by isotonic and what is meant by hypertonic? These are the physical possibilities of osmosis that we are going to understand in the next lecture series. So आतापर्यंत जे काय आपण टॉपिक अंडरस्टँड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण फर्स्ट टॉपिक बघितला आहे त्या ठिकाणी cell wall, then second we discuss about the cell membrane. Now we are understand about the activity that consume cellular energy and activity that do not consume cellular energy. आजच्या पुरतं त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व समजलं असेल. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, मध्ये कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे. व्हिडिओ बघत असताना पेपर, तुमचं नोटबुक वगैरे असेल, पेन असेल सोबत घेऊन यायचं. जिथे जिथे तुम्हाला वाटेल तिथे तिथे त्या ठिकाणी पॉईंट जे आहेत ते नोट डाऊन करायचे आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, कारण तुमच्या या शेअरिंगमुळे मला व्हिडिओ बनवण्याची जी आहे प्रेरणा मिळणार आहे. जिथे कुठे तुम्हाला काही प्रश्न असतील तिथे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न विचारू शकता. निश्चितच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. धन्यवाद.